आज माझ्या प्रभागामध्ये तुम्ही माझ्या अपरोक्ष देखील तुम्ही नागरिकांना भेटून विचारू शकता की हेमंत चतुरे यांची कामाची पद्धत काय आहे. आता बोलायचं झालं तर आदरणीय आमदार किसन कथोरे साहेब यांचा मी मान सन्मान देखील करतो, त्यांच्याबद्दल मला आदर आहे आणि त्यांच्याबद्दल मी काही टीका टिप्पणी करणं हे उचित ठरणार नाही, की मी एक छोटा कार्यकर्ता आहे. पण साहेबांच्या बाजूला असलेले जे बडवे आहेत, ज्या बडव्यांनी त्या विठ्ठलाला घेरून त्यांची जी दिशाभूल करून त्यांना जे विरोधात जे चुकीचं रान पेटवलंय, त्यामुळे साहेबांच्या मनात कदाचित गैरसमज निर्माण झाले असतील.
नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष राजकीय वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बदलापूर शहर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. इतकंच काय तर 3 मे 1927 रोजी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बदलापुरात येऊन छत्रपती शिवरायांच्या पहिल्या शिवजयंतीचे अध्यक्ष देखील होते. काल परवाचं छोटस टुमदार खेडं आता नावारूपाला येऊन महाराष्ट्राची जणू काही चौथी मुंबई म्हणून आपले अस्तित्व निर्माण करू पाहत आहे. खरं तर या बदलापूर शहराच्या विकासाबद्दल जर आपण पाहिलं तर अनेक लोकप्रतिनिधींचं योगदान आपल्याला महत्वाचं पाहायला मिळतंय. विविध राजकीय पक्षांचं योगदान या शहरासाठी आपल्याला प्राधान्य पाहायला मिळतं आणि आज आपण एका अशाच व्यक्तिमत्वाविषयी बोलणार आहोत की त्यांचं बदलापूर गावामधलं असलेलं वर्चस्व, राजकारण, समाजकारण आणि या संदर्भात असलेली कॉन्ट्रोवर्सी बद्दल देखील आज आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत माजी भाजपचे नगरसेवक आणि सध्या नुकताच त्यांनी शिवसेनामध्ये पक्ष प्रवेश केलाय असे हेमंत चतुरे असणार आहेत. खरं तर त्यांच्या नावापुढे सध्या चर्चा आहे गेल्या अनेक दिवसांपासून आणि याच विषयात आपण या संपूर्ण चर्चेचं खुलासा स्वतः हेमंत दादाकडून करणार आहोत. दादा, स्वागत आहे आपल्या ठळक वार्तामध्ये.
नमस्कार.
गेल्या काही दिवसांपासून हेमंत चतुरे हे नाव पुन्हा चर्चेचा विषय झालाय. त्याविषयी आपण येऊच, परंतु सुरुवात आपल्या राजकीय प्रवासाबद्दल करूयात. शिवसेना, बीजेपी आणि पुन्हा घर वापसी आपण केलेली आहे. एकंदरीत हा राजकीय प्रवास कसा होता, सुरुवात नेमकी कुठून झाली होती?
2005ला माझ्या सामाजिक आणि राजकीय जीवनाला सुरुवात झाली. सर्वप्रथम शिवसेना पक्षातून माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली. 2005मध्ये मी शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो. मी 13 वर्ष शाखा प्रमुख या पदावरती काम केलं आणि 2005च्या कालावधीमध्ये माझी बहीण इंद्रायणी चतुरे हिने शिवसेनेतून नगरसेविका हे आपल्या कुळगाव बदलापूर नगर परिषद माध्यमातून हे पद भूषवलं होतं आणि त्या माध्यमातून ह्या परिसरात, ह्या शहरात माझ्या सामाजिक व राजकीय जीवनाला सुरुवात झाली. आणि ते काम करत असताना नंतर हे काम करत असताना पक्षामध्ये नंतर काही चढ उतार आले. मी 2010ला शिवसेना पक्षातनं निवडणूक देखील लढवली होती, पण परंतु त्यात मला अपयश आलं. अपयश आलं असताना देखील मी पक्षाचा प्रामाणिकपणे काम करत राहिलो आणि काम करत असताना पक्षामध्ये काही चढ उतार आले, काही मतभेद झाले, त्यामुळे मी तेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि 2015ला पुन्हा भारतीय जनता पार्टीमधून नगरसेवक होण्याची संधी मला मिळाली. आणि त्याकरता आता सध्याचे भारतीय जनता पार्टीचे जे गटनेते आहेत राजेंद्र घोरपडे यांच्या मार्गदर्शनाने मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता आणि त्यांच्या मार्गदर्शनानेच निवडणूक सुद्धा लढवली होती. आणि या सगळ्यांच्या सहकार्याने मी या परिसरात काम करत असताना बदलापूर असेल, सोनिवली असेल, या परिसरात गेल्या 20 वर्षापासून माझी बहीण नगरसेविका असल्यामुळे येथील नागरिकांच्या समस्या, येथील नागरिकांचा असलेला हा जनसंपर्क आणि प्रत्येकाशी असलेले माझे संबंध, त्यामुळे मला या परिसरात एक चांगल्या पद्धतीने काम करण्याची संधी या नागरिकांनी दिली. आणि काम करत असताना या नागरिकांचे जे काही जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते मला या 10 वर्षाच्या काळात या माध्यमातून आपल्या नगर परिषदेत सोडवण्याची संधी देखील मिळाली आणि त्यामुळे मी या परिसरातील नागरिकांच्या वतीने ऋणी आहे.
जसं की आपण सुरुवातीला सांगितलं की आपण आपली जीवनाची कारकीर्द राजकारणातली शिवसेना या पक्षामध्ये 2005 मध्ये गेली. नेमका शिवसेनाच हा पक्ष तुम्ही का निवडला होता सुरुवातीला? कारण इतर देखील पक्ष होते, शिवसेनेपासूनच सुरुवात का करावीशी वाटली?
सुरुवातीपासून एक तो मी वयाच्या 20व्या वर्षापासून शिवसेनेत काम करण्याची मला संधी मिळाली. त्यावेळेला पक्ष वगैरे इतर पक्ष त्याबद्दल एवढी काय आपल्याला माहिती नव्हती आणि ह्या बदलापूर गावामध्ये शिवसेना हा एकमेव पक्ष होता आणि आमचे काका असतील, आमचे वडील असतील किंवा आमच्या परिसरातील इतर काही कार्यकर्ते असतील, ह्या शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना पक्षाशी जोडले गेले होते. आणि आम्ही लहान असताना देखील आमच्या इथे सुहास घाटवळ म्हणून शिवसेना पक्षाचे शाखा प्रमुख होते. तर शिवसेना पक्षाचे जेव्हा कार्यक्रम असायचे किंवा कुठले नेते मंडळी यायची तर ते आम्हाला त्यांच्या ट्रकमध्ये बसून त्या कार्यक्रमांना घेऊन जायचे. त्यामुळे या शिवसेना पक्षाची असलेली बांधिलकी, काम करण्याची पद्धत, त्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्याशी जे वागण्याचे एक पद्धत, त्यामुळे या शिवसेना पक्षाशी मी जोडला गेलो. आणि सुहास घाटवळ यांच्या माध्यमातून पूर्वी कबड्डी देखील खेळायचो. कबड्डीच्या माध्यमातून धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची सुद्धा भेट झाली. आपले तुळशीराम मेहर जेव्हा नगराध्यक्ष झाले तेव्हा आम्हाला बदलापूर गावातून सुहास घाटवळ हे नगरपालिकेत घेऊन गेले, तेव्हा देखील आम्हाला त्यांच्या माध्यमातून धर्मवीर दिघे साहेबांचं दर्शन झालं आणि मग म्हणून शिवसेनेत काम करण्याची एक इच्छा झाली. आणि मग नंतर वामन म्हात्रे वगैरे यांच्या संपर्कात आल्यामुळे त्यांनी मला शिवसेनेचा शाखा प्रमुख वगैरे त्या टायमाला पद दिलं आणि मग त्या टायमाला मी शिवसेना पक्षाशी जोडलो गेलो. आणि शिवसेना पक्षाशी जोडलो गेलो असताना ह्या परिसरामध्ये ST Mahadev कोळी, मी महादेव कोळी वर्गात मोडतो.
मग त्यामुळे इथे ST समाजाचा आमचा वॉर्ड पडल्यामुळे लेडीज, ST ladies, त्यामुळे माझी बहीण इंद्रायणी चतुरे हिला इथे संधी देण्यात आली. आणि ही संधी देत असताना सर्व परिसरातील नागरिक, सर्व कार्यकर्ते या सर्वांच्या सहकार्याने ह्या परिसरात एक चांगलं काम करण्याची संधी मिळाली आणि त्या माध्यमातून ह्या समाजसेवेत मी 2005 पासूनच जोडला गेलो.
नक्कीच. आपण बदलापूर गावाबद्दल थोडंसं बोलूयात, कारण बदलापूर गावाचा विकास आपण पाहिला तर मागील काही वर्षामध्ये झपाट्याने पाहायला मिळतो. आणि बदलापूर गावाचं एक असं वैशिष्ट्य आहे की ते सर्व धर्माचे लोक जे आहेत ते गुण्यागोविंदाने राहतात. मग कुठलाही सण उत्सव असेल, प्रत्येक जण आपल्याला तितकंच ऊर्जेने पाहायला मिळतो. बदलापूर गावाबद्दल काय सांगाल, विकासाबद्दल कशा प्रकारे 2004चं बदलापूर आणि आता 24-25चं बदलापूर, काय नेमका तुम्हाला विशेष फरक जाणवला?
कसं आहे बघा, आता ह्या बदलापूर गावामध्ये सर्व प्रकारची लोक राहतात. मगाशीच तुम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा तुम्ही सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही बदलापूर गावची भूमी आणि ह्या इथे जो शिवजयंती उत्सव देखील मोठ्या प्रमाणावर होतो आणि ह्या कार्यक्रमाला देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे येऊन गेले आहेत. म्हणजे थोर महापुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही बदलापूरची भूमी आणि इथे आपण तर बघायला गेलो तर 18 पगड जाती 12 बलुतेदार सर्व जाती धर्माची लोक इथं गुण्यागोविंदाने आणि एकोप्याने राहतात.
नक्कीच.
आणि राहिला इथे विकास कामांचा विषय, तर 2005च्या कालावधीमध्ये जेव्हा माझी बहीण नगरसेवक म्हणून ह्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये जेव्हा निवडून आली तेव्हा शिवसेना पक्षाच्या सर्व नेते मंडळींच्या सहकार्याने प्रभागामध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यामध्ये घरकुल योजना असेल, त्या माध्यमातून सोनिवली, बदलापूर गाव तलाव, बदलापूर गाव ठाकूरवाडी या परिसरात नागरिकांना मोठ्या प्रमाणात घरकुल योजना राबवण्यात आली आणि त्यामुळे नागरिक समाधानी देखील झालेले. एक मला वाटतं बदलापूर शहरामध्ये वालिवलीमध्ये एक वामन म्हात्रे यांच्या वॉर्डामध्ये सर्वात जास्त घरकुलं त्या टायमाला मंजूर आणि त्यानंतर 2 नंबरचं जर घरकुलं कोणाला मिळाले असेल तर इंद्रायणी चतुर यांच्या माध्यमातून सोनिवली आदिवासी वाडी असेल, बदलापूर गाव ठाकूरवाडी असेल, इतर परिसरातील नागरिक यांना ती सुख सुविधा देण्याचं काम त्या माध्यमातून आम्ही केलं. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, स्ट्रीट लाईटचा विषय असेल आणि ज्या काही नगर परिषदेच्या माध्यमातून नागरिकांच्या प्राथमिक गरजा आहेत त्या पूर्णपणे राबविण्याचा या परिसरात प्रामाणिक प्रयत्न केला.
नक्कीच. प्रामुख्याने तळ्याचे वाडी परिसर जो आहे त्याचं नेमकं काय प्रकरण आहे, तो अजूनही तिथे अजून पाहिलं तर अजूनही विकास तिथे झालेला दिसत नाही. मग अनेक त्याच्यात वादविवाद देखील निष्पन्न होत आहेत. नेमका तो विषय काय होता, अजूनही ते तळ तसंच काय?
आता तुम्ही बदलापूर गाव तलावाच्या ह्या विषयावर जर बोलाल तर मी तुम्हाला एक व्यवस्थित माहिती घेऊन ह्याच्यावरती एक सविस्तर एक वेगळी बातमी तुम्हाला मी माहिती देऊ शकतो. आज परत त्या तळ्याच्या कामावरती भरपूर प्रमाणामध्ये निधी खर्च झाला, पण व्यवस्थित त्याचं नियोजन नसल्यामुळे आणि जे ठेकेदार तिथे नेमले गेले त्यांचे जे ठेकेदार होते त्यांच्यावर अंकुश नसल्यामुळे त्या तळ्याचा विकास होऊ शकला नाही. त्या आजूबाजूला जे नागरिक राहतात त्यांचं पुनर्वसन तिथे होऊ शकलं नाही. एक व्यवस्थित नियोजन करून तिथे काम करता आलं असतं. तिथे आदिवासी वाडी जी आहे तिथे जे नागरिक आहेत त्यांना विश्वासात घेऊन त्यांना जर त्या तलावाच्या शेजारी एक जर ओपन स्पेस आहे तिथे तिथे सगळ्यांचं पुनर्वसन केलं असतं आणि त्या तलावाचं एक व्यवस्थित नियोजन करून तिथे एक सुसज्ज गार्डन, नागरिकांना जॉगर्स पार्क किंवा अजून तिथे काही गोष्टी आपल्याला करता आल्या असत्या. पण आता त्याच्यावरती मी बोलायला गेलो तर खूप काही गोष्टी आहेत, ते आता योग्य वेळ आल्यावरती मी बोलेन. आता बोलणं ते उचित ठरणार नाही. योग्य मी माहिती घेईन त्याच्यामध्ये अजून किती त्याच्यावरती निधी खर्च झाला आहे, काय झाला आहे. आणि तुम्ही हा प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल तुमचे देखील आभार मानतो. तुम्हीही नगर परिषदेमधनं माहिती घेऊ शकता की त्याच्यावरती किती निधी खर्च झाला आहे किंवा कुठल्या प्रकारची कामं होते. मी बोलणं त्याच्यावरती उचित ठरणार नाही. उगाच विरोधाला विरोध करण्यात अर्थ नाही. गावाच्या विकासासाठी माझी भूमिका ही नेहमी विकासासाठी मी कधी एक पाऊल पुढे सुद्धा यायला तयार आहे आणि एक पाऊल पाठीमागे सुद्धा यायला तयार आहे. वैचारिक मतभेद जरूर असावेत, पण मनभेद नसावेत.
नक्कीच. अवघ्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर मिनी विधानसभा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका त्या आता लागणार आहेत आणि प्रत्येक जण उत्सुक आहे आपल्या परीने प्रयत्न करण्यासाठी. त्यामध्ये तुमचंही नाव आता पुढे येते आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर सध्या काही दिवसांपासून बीजेपी वर्सेस शिवसेना एक वाद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. नुकताच आपण बीजेपी मधून शिवसेनामध्ये पक्षप्रवेश केला. काय नेमकं कारण होतं याच्यामध्ये, नेमकं काय तुम्ही सांगाल?
बघा, आता शिवसेना भाजप या दोन्ही पक्षाबद्दल जर बोलायचं झालं तर मी एक छोटा कार्यकर्ता आहे. त्याच्यावरती टीका टिप्पणी करणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शोभणार नाही. यावरती जे काय प्रतिक्रिया द्यायची झाली तर जे शिवसेनेचे वरिष्ठ नेते आहेत, आमचे शिवसेना शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष वामनजी म्हात्रे हे या बाबतीत तुम्हाला योग्य ते माहिती देऊ शकतात.
नक्कीच. नुकताच आगरी महोत्सव झाला होता आणि त्याच्यामध्ये तुमची एक बाईट होती की पक्षात असलेल्या घुसमटीमुळे किंवा आजूबाजूचे जे पदाधिकारी होते त्यांना कंटाळून आपण पक्ष सोडला आणि शिवसेनामध्ये पक्षप्रवेश केलाय. नेमकं काय कारण होतं, कोण होते ते, काय नेमकं प्रकरण होतं?
कसं आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना राजनजी घोरपडे असतील, सन्माननीय आमदार किसन कथोरे साहेब असतील, गेल्या 10 वर्षापासून भारतीय जनता पार्टीत काम करत असताना ह्या नेत्यांनी नेहमी मला सन्मानाचीच वागणूक दिली. आदरणीय खासदार केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून देखील माझ्या प्रभागामध्ये चांगल्या प्रकारची कामं झाली आणि त्यांनी देखील मला सहकार्य केलं. एक सामाजिक कामं असो, माझ्या प्रभागातील नागरिकांची वैयक्तिक समस्या देखील असो, या कामांसाठी ते माझ्या पाठी नेहमी खंबीर उभे राहिले. त्यामुळे मी त्यांचे देखील अंतःकरणापासून आभार मानतो. आता बोलायचं झालं तर आदरणीय आमदार किसन कथोरे साहेब यांचा मी मान सन्मान देखील करतो. त्यांच्याबद्दल मला आदर आहे आणि त्यांच्याबद्दल मी काही टीका टिप्पणी करणं हे उचित ठरणार नाही, की मी एक छोटा कार्यकर्ता आहे. पण साहेबांच्या बाजूला असलेले जे बडवे आहेत, ज्या बडव्यांनी त्या विठ्ठलाला घेरून त्यांची जी दिशाभूल करून त्यांना जे विरोधात जे चुकीचं रान पेटवलंय, त्यामुळे साहेबांच्या मनात कदाचित गैरसमज निर्माण झाले असतील. आज माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर साहेबांना बोलण्याची वेळ आली, ही खेदाची बाब आहे. आज साहेब वडीलधारी आहेत, त्यांनी मला बोलून दोन शब्द बोलले असते किंवा काही समज दिली असती तर मी ऐकून घेतलं असतं. पण मी तेव्हा साहेबांच्या घरी एक धार्मिक कार्यक्रमाचं आमंत्रण देण्यासाठी गेलो होतो आणि साहेबांनी माझा तेव्हा वेळेला अपमान केला. साहेबांनी कुठलीही शहानिशा केली नाही की बाबा तू कशासाठी आलाय, काय आलाय किंवा काय काम आहे. मी कुठल्या माझ्या वैयक्तिक कामासाठी गेलो नव्हतो किंवा कुठल्या पत्र घेण्यासाठी गेलो नव्हतो किंवा अजून काय, एक धार्मिक कार्यक्रमाचं आमंत्रण द्यायचं होतं. त्या टायमाला साहेबांनी त्यांच्या घरात माझा अपमान केला, म्हणून मी परत माझ्या स्वगृही परत आलो. त्यांनी त्यांच्या घरात माझा अपमान केल्यामुळे मी माझ्या शिवसेनेच्या माझ्या स्वगृही परत आलो. माझा विरोध कथोरे साहेबांना नाही, त्यांच्या आजूबाजूला असलेल्या बडव्यांचा आहे, ज्यांनी साहेबांचे कान भरून माझ्या विरोधात कटकारस्थान केली त्यांनी.
नक्कीच, म्हणजे तुमचा विठ्ठल आदर्श अजूनही आहे, परंतु त्यांच्या आजूबाजूला जे असलेले आहेत त्यांच्याशी तुमचा वाद होता आणि अंतर्गत वादामुळेच तुम्ही हा पक्ष प्रवेश केला. येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेसाठी कशा प्रकारे काम करणार? कारण या अगोदर देखील एक शाखा प्रमुख पासून आपण सुरुवात केली होती आणि पुन्हा घर वापसी केलेली आहेत. एकंदरीत शिवसेना पक्षप्रवेश म्हणून नुकताच आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतली. कशी होती ती भेट आणि काय नेमकी चर्चा झाली होती?
मी आगरी महोत्सवच्या दिवशी शिवसेनेत प्रवेश केला होता. साहेबांची भेट झाली नव्हती किंवा आपले माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे यांचं निधन झालं होतं, त्यामुळे शासकीय दुखवटा होता, त्यामुळे त्या वेळात त्यांची भेट झाली नव्हती. परंतु 7 दिवस झाल्यानंतर साहेबांनी वेळ दिली. मग त्यावेळेला शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, यांच्या नेतृत्वामध्ये जे माझे सर्व कार्यकर्ते होते बरोबर माझ्या, जे मी माझ्या खांद्याला खांदा लावून जे काम करण्यासाठी मला प्रेरणा देतात, माझ्याबरोबर ताकदीने उभे राहतात, असे सर्व कार्यकर्त्यांना मी घेऊन आदरणीय आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घेतली. त्यांनी पक्षात माझं स्वागत देखील केलं आणि पुढील काम करण्यासाठी जी काही तुला मदत, जी काही ताकद तुला लागेल ती आपल्या संघटनेमार्फत तुला पुरवण्यात येईल, ते आश्वासन देखील दिलं.
नक्कीच. काही महिन्यांपासून आपण पाहिलं तर शिवसेना विरुद्ध भाजप असा वाद पाहायला मिळतोय, परंतु महायुतीचं सरकार आहे, मित्रपक्ष कुठेतरी जे आहेत त्या युती धर्म पाळताना पाहायला मिळत. तुम्हाला ऍज एक शिवसैनिक म्हणून काय वाटतं की हा वाद मिटला पाहिजे किंवा मिटवता आला पाहिजे? यासाठी पक्षश्रेष्ठी असतील किंवा जे रिस्पॉन्सिबल लोकप्रतिनिधी असतील, कशा प्रकारे पुढाकार घेतला पाहिजे? कारण यातून नुकसान जे आहे ते युतीचंच आहे असं वाटत नाही का?
कसं आहे, निश्चितपणाने हा जो वाद आहे शिवसेना भाजप हा मिटला पाहिजे हे गरजेचं आहेच, पण ह्याच्यामध्ये वरिष्ठ नेत्यांनी चर्चा करून आपापली बाजू मांडून यातनं मार्ग काढणं हे उचित ठरेल. आणि शिवसेना भाजप या विषयावर बोलायचं झालं तर वरिष्ठच काय ते ह्या बाबतीमध्ये निर्णय घेतील.
अगदी शेवटच्या सेगमेंटमध्ये येऊ. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागणार आहेत. एकीकडे भाजप दावा करतंय की आमचाच नगराध्यक्ष असेल, तर दुसरीकडे आता शिवसेनेनेही दावा ठोकलाय की नगराध्यक्ष आमचाच असेल. काय वाटतं, कशा प्रकारे एकंदरीत समीकरण, तुम्ही देखील अभ्यास केला राजकारणाचा, काय वाटतं यंदाचं समीकरण काय असणार आहे?
यंदाचं समीकरण बघा, आता नगरपालिकेमध्ये बघाल तुम्ही तर पहिले शिवसेनेचे जास्त शिवसेनेची सत्ता होती. मी जरी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो किंवा नगरसेवक होतो तेव्हा देखील शिवसेनेचं संख्याबळ हे जास्त होतं आणि आता तर मी भारतीय जनता पार्टी सोडून शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलाय. आता शिवसेनेत प्रवेश करत असताना मला माझ्या परिसरातील नागरिकांना न्याय देण्यासाठी मी आज ह्या पक्षामध्ये प्रवेश केलाय. आज माझ्या प्रभागामध्ये तुम्ही माझ्या अपरोक्ष देखील तुम्ही नागरिकांना भेटून विचारू शकता की हेमंत चतुरे यांची कामाची पद्धत काय आहे. माझ्याकडनं एखादं काम होणार असेल तर मी होणार सांगतो, नसेल होणार तर नाही म्हणून सांगतो. तर एकदा खरं बोललो तर 10 वेळा खोटं बोलण्याची वेळ येत नाही. आणि आज प्रभागातील नागरिकांची आणि माझी नाळ जोडली गेली असल्यामुळे मी माझ्या नागरिकांना अंधारात किंवा त्यांचा विश्वासघात करू शकत नाही. मी जरी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो तरी माझ्या प्रभागामध्ये वामन शेठ म्हात्रे यांच्या नेतृत्वामध्ये एरंजाड असेल, सोनिवले असेल, इथे मोठ्या प्रमाणात गृहसंकुल उभे राहिलेत, तिथे मोठ्या प्रमाणात रस्ते, लाईट्स, अनेक विकास कामं देखील झालेली आहेत. आणि मी माझ्या नागरिकांना न्याय देण्यासाठी, माझ्या प्रभागातली कामं व्यवस्थित सुरळीत पार पाडण्यासाठी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आणि ह्या कामांच्या जोरावरच पुन्हा एकदा या प्रभागामध्ये शिवसेनेचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही याची शंका नाही. आणि या कोळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये शिवसेनेचाच नगराध्यक्ष पुन्हा एकदा विराजमान होईल अशी तुम्हाला खात्री देतो.
नक्कीच. तर खूप खूप धन्यवाद दादा सविस्तर दिलेल्या माहितीनुसार. खरं तर आपण प्रामुख्याने पाहिलं की माझा वाद जो आहे तो विठ्ठलाशी नाहीये, परंतु विठ्ठलाच्या बाजूला असलेले जे बडवे त्यांनी कुठेतरी विठ्ठलाला घेराव केला आणि नको असलेल्या गोष्टी सांगितल्या आणि त्या गैरसमजामुळेच हा जो वाद जो आहे तो निर्माण झालाय. येणाऱ्या काळामध्ये पक्षश्रेष्ठींनी पुढाकार घेऊन भाजप आणि शिवसेनेमधला जो अंतर्गत वाद आहे तो नक्कीच मिटवला पाहिजे अशी खंत जी आहे ती या ठिकाणी व्यक्त केली. आणि येणाऱ्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर महानगरपालिकेवरती शिवसेनाचाच झेंडा, शिवसेनेचाच भगवा रोवला जाईल असं देखील आवाहन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तुर्तास इतकंच, परंतु पुन्हा एकदा शिवसेना आणि बीजेपी यांमधले वाद मिटवण्यासाठी एक नाव आपल्याला प्रामुख्याने पुढे येताना पाहायला मिळते. येणाऱ्या काळामध्ये काय समीकरण असणार आहेत, येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये नेमका कुणाचा झेंडा रोवला जाईल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. असो, तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर. धन्यवाद.